बघ, अशी ओढून काढ असं.
बांधलं पाहिजे पुढं.
आलं थोडंसं बांधलं बरोबर, आपण बघूया दगड काय लावतात.
हा तिथं न्यायला पेटवाला.
दोन टाक्या सिंटेक्सच्या ते साफ करायच्या आहेत आता. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे एक नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे आमच्या गावातली ग्रामस्थांची मीटिंग आहे. आता मी तिकडेच निघालो विहिरीवरती जाण्यासाठी. विहीर साफ करायची आहे. पावसाळ्याच्या अगोदर जी कामं करायची आहेत, साफसफाई, ते सगळे गावचे कामं करायचे आहेत. आता सगळे ग्रामस्थ मिळून अर्धी लोकं गेले आता देवळामध्ये, अर्धी विहिरीवरती गेलेत आणि अर्धी बाकीचे लोक आहेत ते दुसरीकडे गेले साफसफाई करण्यासाठी. आता आम्ही जातो विहिरीवरती. तुम्ही जर चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. चला तर आता आपण बघूया गावची साफसफाई कशा प्रकारे केली जाते पावसाळ्याच्या अगोदरची. पूर्ण गावकी आहे आमची ग्रामस्थांची.
इकडे नाही ना, इकडे चालताना बाजूला.
तू कुठ तू कुठला? मी हलवून दिला हलू त्याला.
घाण
मी हलवलं तेव्हा पडलं हलू चालू खायला.
घर बनवले.
जातो ही चिराटा नाही इकडे.
ही हे कोणती आता काढ बघ, आता बघ, अशी ओढून काढ असं.
दिला ना तिकडं. बांधलं पाहिजे पुढं.
आलं थोडंसं बांधलं बरोबर, आपण बघूया दगड काय लावतात.
हा तिथं न्यायला पेटवाला. हा इथं तर उचलत आहे.
इकडे विहिरीतून गाळ काढतात सर्व घाण कचरा वगैरे आहे तो.
माचीस नाही आणलेली ना?
आणलेले आहे, सगळं आणलेलं आहे.
ते पेटवायला पाहिजे उद्या.
ते नाही लावू दे इकडे.
हम्म, ही लावा. ह्याच्यावर खड्डा होता, ह्याच्याने भरले.
काजू आहे,
हा इथं घ्या.
जांभूळ. हा इकडे काजू आहे, इथे जांभूळ आहे, इथे इकडे देवाची पूजा करतात विहिरीच्या बाजूला.
चिराटा नाही उचलून जरा.
हा सर्व सुका पानं वगैरे पडलेत काजूचे सर्व, आम्ही आता ते सगळे जाळून टाकू, म्हणजे सगळं व्यवस्थित साफ होईल इकडे.
हो, टाकू. होतीच आहे ना?
धुमासतील.
खासदारला बोला काय पण. अरे घे, हे गुत्तला आहे.
साफसफाई करून आता बहुतेक पूर्ण झालेली आहे विहिरीची. आता आम्ही इथून आता निघणार आहोत खाली टाकी साफ करण्यासाठी. ह्या विहिरीतून पाणी आमचं तिकडे खाली टाकीमध्ये जातो, तिथे आता पूर्ण आता टाकी साफ करणार आहोत. विहीर साफ करून झालेली आहे, आता आम्ही जातो टाकी साफ करण्यासाठी.
मेन रस्त्याच्या मारायला पाहिजे. एक जाणार परत.
या दोन टाक्या सिंटेक्सच्या ते साफ करायच्या आहेत आता. इकडे ब्रिजचं काम चालू आहे. हा ही सुरक्षा भिंत बांधलेली आहे इकडे.
सांगते या
झाली.
आता सतीश टाकीमध्ये उतरत आहे.
झाडांवर राहत ऐकत नाही.
आधी उतरू काय खाली? हा, थांब थांब, मार मार. टाकी जाल नाही तो बघ.
त्या झाडावर आला तर लावणार नाही ती मधल्या.
आमच्या शाळेला दोन नवीन शिक्षक आलेत, त्यांचा आम्ही इथे सत्कार केला सगळे ग्रामस्थ मिळून.
ते पूर्ण उद्ध्वस्त झालं. ते ते सीट टाकलेलं आम्ही ते उडवलं.
कान लाव. कारिवणेवरून पाहुणे आलेले आहेत, गार्गी, ग्रीष्मा सर्व आलेले आहेत. काला काला झाला.
हा?
इथे ग्रीष्माने आंबा खाल्लेला आहे आणि त्याचा हात भरलेला आहे पूर्ण आंब्याने.
हात ना धुवेत. धर.
या सर्वांना विहिरीवरती घेऊन जातो विहीर दाखवण्यासाठी आमची गावची.
दे ना. दे ना. दे.
विहीर आता साफ केलेली आहे म्हणून अजूनपर्यंत विहिरीचं पाणी अजून थोडं थोडं गढूळ आहे.
कुठल्या?
छोटा आहे, मला पण पाहिजे. ए छोटा बाई वर. ए थांब मला, थांब थांब, मला एकदा काढू दे. मला काय घे घे लवकर घे, नाही तर सर्दी येते. अरे काका, ए पाणी काढ इकडे दे. ए तो बघ इकडं. कुठे? पागल. आपल्याला पाहिजे मस्त. काका, मला करायचं. इथं करायचं. हा, तिथं करतो. आता वरती जायचा.
वरती कशाला?
मला आता मग कुठं नेतच नाही. हो. हा, ह्या ह्या लाईनीतच या.
इकडे गुरांसाठी वाड्याचं काम चालू आहे. गोठा गुरांसाठी बांधतात इथे.
हा दोऱ्या बघा आता, हा दोऱ्या बरोबर बरोबर.
काढून टाकते.
सोन्याचं आठवण देऊ जरा. सोन्याची गाडी असा सोन्या. अरे इथे राजा रमेश.
ही मोठी.
नाही नाही, मोठी मुंबईला.
आता पाहुणे काळवण्याला जाण्यासाठी निघाले आहेत. तुम्ही जर चॅनलमध्ये नवीन असला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आपण पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, मजेत राहा.